एबी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली हजारोंच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते आलेल्या प्रमुख अतिथींचा सत्कार मंडळातर्फे आयोजित करण्यात आला एबीपी न्यूज चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे नवी मुंबई महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ऍट द रेट जीमेल डॉट कॉम